आपल्या अध्यात्मशास्त्रामध्ये दोन प्रकारचे ग्रंथ आहेत. किती प्रकारचे ग्रंथ आहेत? दोन प्रकारचे. एकाला नाव आहे श्रुती ग्रंथ आणि दुसऱ्याला स्मृती ग्रंथ आहे. ऐका, हे कशा करताय ते ऐका पहिलं. एक श्रुती ग्रंथ आहे आणि दुसरा स्मृती ग्रंथ आहे. आपण जे भागवत केलेलं आहे, जे राजा परीक्षिताला मुक्ती करता भागवत आहे, तो कोणता ग्रंथ आहे माहीत आहे? त्याचं नाव आहे स्मृती ग्रंथ. जे व्यासाने वगैरे ऋषी लोकांनी केलेले आहेत त्याचं नाव आहे स्मृती ग्रंथ. आणि जे वेद आहेत, जे भगवंताच्या श्वासाश्वासापासून निश्वासापासून जे निघालेले आहेत ते वेद आहेत. आणि वेदाच्या मंत्राला श्रुती म्हणतात आणि त्या श्रुती मंत्रानेच पितृपूजा केली जाते. श्राद्धामध्ये ब्राह्मण लोक सर्व करतात. तसं श्रुतीस ग्रंथ आहे कटोपनिषद. कठोपनिषदामध्ये नचिकेता 5 वर्षाचा मुलगा आहे आणि यमराज फार मोठा सर्व मृत्यू डिपार्टमेंटचा तो हेडमंत्री आहे आणि त्याच्याजवळ तो गेलेला आहे आणि नचिकेताला फार सुंदर त्यांनी उपदेश दिलेला आहे. आणि तो शिष्य आहे नचिकेता 5 वर्षाचा आणि पूर्ण लोकांचा जो मृत्यू होतो त्या मृत्यूची देवता जो यमराज आहे त्या यमराजाने त्याला ज्ञान दिलेलं आहे आणि त्या यमराजाने तिथं बोललेलं आहे. कठोपनिषदामध्ये 2 अध्याय आहेत आणि 2 अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये 3 वल्ली आहेत. आता हा पहिला अध्याय जो आहे त्याच्यात 3 वल्ली आहेत. त्या 3 वल्लीमध्ये नचिकेताला यमराजाने हे सांगितलेलं आहे की हे नचिकेता, माझा तुझा जो संवाद श्राद्धाखाली पितृपूजाखाली जे ऐकतील त्यांचा उद्धार होईल असं त्याने आशीर्वाद दिलेला आहे. कोण? मृत्यू देवताने त्या कटोपनिषदात. आणि तो म्हणून आज आम्ही या मुलांना शिकवलेला आहे. तो पहिला अध्याय आहे आणि पहिल्या अध्यायामध्ये 3 वल्ली आहेत.
खाली बस.
भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ उशनः वै वाजश्रवसः सर्ववेदसंददौ तस्य नचिकेता नाम पुत्रास तं कुमारं सन्तं दक्षिणासु।
मानासु श्रद्धा विवेश सौमन्यता पीतोदका जगदधिना दुग्धदोहा निरिन्द्रिया अनन्दा नाम ते लोकास्तान् स गच्छति तदा। स होवाच पितरं ततः तस्मै मां दास्यसीति। द्वितीयं तृतीयं ब्रह्मोवाच मृत्यवे त्वा ददामीति। बहूनामेमि प्रथमो बहूनामेमि मध्यमा किं स्विदमस्य कर्तव्यं यन्मयाद्य करिष्यति। अनुपश्य यथा पूर्वे प्रतिपश्य यथा परे। सस्यमिव मर्त्यपच्छते सस्यमिवाजायते पुनः। वैश्वानरः प्रविश्य तिथिर्ब्राह्मणो गुहान् तस्यैतां शान्ति कुर्वन्ति हरवैवस्वतोदकम्। आशा प्रतीक्षे सङ्गतं सुतां चेष्टा पूर्ते पूतमशुन्त सर्वान्। एतद्वृत्ते पुरुषस्यल्पमेधसो यस्यानश्नं वसति ब्राह्मणो गुहे। तिस्रो रात्रिरथवासी गुहे मे अनन्नं ब्रह्मन्नतिथि नमस्य। नमस्ते सुब्रह्म स्वस्ति मेस्तु। तस्मात् प्रतित्रीणवरां वृणीष्व। शान्तसङ्कल्प सुमनाय दास्यात्। वीतमन्यो गौतमो मा बिभृत्यु। त्वं प्रतिष्ठा मापि पदे प्रतीत। एतत्रयाणां प्रथमं वरं वृणे। यथा पुरस्तात् भविता प्रतीता। औदालकीलाग्निर्मा प्रशिष्टा। सुखं रात्रि शयिता वीतमन्युस्त्वां ददृश्वा मृत्युमुखा प्रमुक्तम्। स्वर्गे लोके न भयं किञ्चनास्ति। न तत्र त्वं न चर्या बिभेति। उभे तीर्त्वा शनाया पिपासे।
शोकादिगो मोदते स्वर्गलोके सत्त्वमग्निं स्वर्गमध्ये मृत्यो प्रभु इदं श्रद्दधानाय मह्यं स्वर्गलोकामृतत्वं भजन्ताम् एताद्वितीयेन गुरुणे वरेण प्रते ब्रवीमि तन्मे निबोध। स्वर्गमग्निं नचिकेतः प्रजानान् अनन्तलोकादिमतो प्रतिष्ठा विद्धि त्वमेतं निहितं गुहायां लोकादिमग्निं तमुवाच तस्मै या इष्टकायावती वा यथा वा स चापि तत्प्रत्यवदद्यथोक्तः मतास्य मृत्युः पुनरेवाहतुष्ट तमब्रवीत् प्रीयमाणो महात्मा वरान् तवेहाद्य ददामि भूय तवैव नाम्ना भवितायमग्निं श्रीकान्ते मामनेकरूपां गृहाण त्रिनाचिकेतस्त्रिवेद्य सन्धि त्रिकर्मकृत्य त्रिजन्म मृत्यु ब्रह्मजज्ञं देवमीड्यं विदित्वा विचाये मां शान्तिमत्यन्तमेति त्रिनाचिकेतस्त्रयमेतद्विदित्वा य एवं विद्वान् शृणुते नाचिकेतः स मृत्युपाशान् पुरतः प्रणोद्य शोकादिगो मोदते स्वर्गलोके। एष तेऽग्निर्नचिकेतः स्वर्ग्यो यमवृणीता द्वितीयेन वरेण। एतमग्निं तवैव प्रवक्ष्यन्ति जनास। तृतीयं वरं नचिकेतो वृणीष्व। येयं प्रेते विचिकित्सा मनुष्ये अस्ति ते केनायमस्तीति चैके। एतद्विद्यां मनुशिष्टस्त्वयाहं वराणामेष वरस्तृतीयः। देवैरत्रापि विचिकित्सितं पुरा न हि सुविज्ञेयमनुरेष धर्म। अन्यं वरं नचिकेतो वृणीष्व। मामोपरोऽस्ति रतिमाश्रिनैनं देवैरत्रापि विचिकित्सितं किल। त्वं च मृत्यु यन्न सुविज्ञेयमात्य वक्ता चास्य त्वात्रिकन्यो न लभ्यो। नान्यो वरस्तुल्य एतस्य कश्चित्। शतायुष्यः पुत्रपौत्रान् वृणीष्व।
बहून् पशून् हस्तिहिरण्यमश्वान् भूमेर्महोदायतमं वृणीष्व। स्वयं च जीव शरदो यावदिष्यसि। एतत्तुल्यं यदि मन्यसे वरं वृणीष्व वित्तं चिरजीविकं च। महाभूमौ नचिकेतस्त्वमेधि कामानां त्वां कामभाजं करोमि। ये ये कामा दुर्लभा मर्त्यलोके सर्वान् कामान् सन्ततः पातयस्व। इमा रामा सरथा सतुल्या न ईदृशालम्बनीया मनुष्यैः। आविर्मत्प्रत्ता विपरिचारयस्व। नचिकेतो मरणं मानुप्राक्षि। शोभावामर्तस्य यदन्तकैतत् सर्वेन्द्रियाणां जर्यन्ति तेज। अपि सर्वं जीवितमल्पमेव तवैव माह संवृत्य गीते। न वित्तेन तर्पणीयो मनुष्यो लप्स्यामहे वित्तमदाश्म चेत्वा। जीविष्यामो यावदिशिष्यसि त्वं वरस्तु मे वरणीय स एव। अजीर्यताममृतानामुपेत्य जीर्यन्मर्त्यः प्रजानाम्। अविद्यायां मरणरति प्रमोदा नतिदीर्घे जीविते को रमेत। यस्मिन्निदं विचिकित्सन्ति मृत्यु यस्ताम्बराये महति ब्रूहि नस्तत्। योऽयं वरो गूढमनुप्रविष्टो नान्यं कस्मात् नचिकेता वृणीते। इति प्रथमे अध्याये रत्नावल्ली। अन्यश्रेयोऽन्यतु तैव प्रेयस्ते उभे नाना ते पुरुषांसि नीत। तयो श्रेयादानस्य साधु भवति यते खाद्य उप्रेयो वृणीते। श्रेय च प्रेय च मनुष्यमेतत् संपरित्य विभक्तिधीर। श्रेयो हि धीरो विप्रेशो वृणीते प्रेयो मन्दो योगक्षेमात् वृणीते। सत्त्वं प्रियान् प्रियरूपां च कामान् विद्यायां नचिकेतोऽत्यसाक्षी। नैतां श्रीकां वित्तमयीमवाप्तो यस्यामर्चन्ति बहवो मनुष्या। दूरमेते विपरीते विसूचि अविद्याया च विद्येति ज्ञाता। विद्याभीप्सितं नचिकेतसं मन्ये नत्वा कामा बहो लोलुपन्त। अविद्यायामन्तरे वर्तमाना स्वयं धीरा पण्डितं मन्यमाना। तन्त्रमाना पर्यन्ति मूढा अन्धेनैव मीयमाना यथान्धा। न साम्पराय प्रतिभाति बालं प्रमाद्यन्तं वित्तमोहेन मूढम्। अयं लोको नास्ति पर इति मानी पुनः पुनर्वशमापद्यते मे। श्रवणायापि बहुवीर्यो न लभ्यो शृण्वन्तोऽपि बहो यं न विद्युः। आचार्यवक्ता कुशलोऽस्य लब्धा आचार्यनाथा कुशलानुशिष्ट।
न नरेण वरेण प्रोक्त एष सुविद्येयो बहुधा चिन्त्यमानः अनन्य प्रोक्ते गतिरत्र नास्ति मनुप्रमाणात् नैषा तर्के मतिरापनेया प्रोक्तानेनैव सुविज्ञानाय प्रेष्ठ यां सत्यतिथि तथास्ति स्वाधीनो भूयां न उत्साहाक्षी. जानाम्यहं चैव नित्यं नैव प्राप्तदेहि त्वं तत् ततो मया नाचिकेतच्चितोऽग्निर् प्राप्तवानस्मि नित्यं कामसाक्षिं जगतः प्रतिष्ठां ततो आनन्दमभयस्तपारं सोममादुर्गायं प्रतिष्ठां विश्वादित्याधीरो नचिकेतोऽद्य साक्षी दर्शनपूर्णमनुप्रविष्टं वा इदं वरिष्ठं पुराणम् अध्यात्मयोगाधिगमेन देवं मत्वा धीरो न शोको जाति एतच्छ्रुत्वा सम्परिगृह्य मत्य प्रवीय धर्ममेतमाप्य समोदते मोदनीयं लब्ध्वा विवृतं सन्मनचिकेतसंमन्ये अन्यत्र धर्मात् अन्यत्र धर्मा अन्यत्र आत्मा कृता कृता अन्यत्र भूता च भव्या च यत्पासि तद्वद. सर्वे वेदा यत्पदमावदन्ति तपंसि सर्वाणि वदन्ति यदिच्छन्तो ब्रह्मचर्यं चरन्ति तत्ते पदं सङ्ग्रहेण ब्रवीम्यहमित्येतत्. एतदेवाक्षरं ब्रह्म एतदेवाक्षरं परम् एतदेवाक्षरं ज्ञात्वा यो यदिच्छति तस्य तत्. एतदालम्बनं श्रेष्ठम् एतदालम्बनं परम् एतदालम्बनं ज्ञात्वा ब्रह्मलोके महीयते. न जायते म्रियते वा विपश्चिन्नायं कुतश्चिन्न बभूव कच्चित्. असो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. हन्ता चे मन्यते हन्तु हन्ता चे मन्यते हतम्. उभौ तौ जानीतो नायं हन्ति न हन्यते. अनो नय्यान् महतो मय्यान् आत्मा जन्तोर्नीतो गुहायां तमः क्रतु पश्यति वीतशोको धातु प्रसादान्महिमानमात्मनः. आसीनो दूरं व्रजति शयानो याति सर्वतः. कसं मदामदं देवं मदन्यो ज्ञातुमर्हति. अशरीरं शरीरेष्वनवस्थेष्वस्थितं महान्तं विमात्मानं मत्वा धीरो न शोचति. नायमात्मा प्रवचनेन लभ्यो न मेधया न बहुना श्रुतेन. यमेवैषमृते तेन लभ्यस्तस्यैष आत्मा विरुते तनुस्वां. न विरुतो दुश्चरितां न शान्तो मानसमाहितो न शान्तमानसो वापि प्रज्ञानेनैनमाप्नुयात्. यस्य ब्रह्म च क्षेत्रं शोभे भवतोदन मृत्यु यस्य पसेचनं क इत्यावेदयत्पदः.
इति प्रथमे अध्याये द्वितीयावल्ली.
द्वितीयां पिबन्तौ सुकृतस्य लोके गुहां प्रविष्टो परमे परार्थे. छाया तपौ ब्रह्मविदो वदन्ति पञ्चाग्नयो यैषति नाचिकेत. य सेतुरिजानानामक्षरं ब्रह्म यत्परम् अभयं तिथिशतापारं नाचिकेतं शकेमहि. आत्मानं रतिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धि तु सारथिं विद्धि मनः प्रग्रहान् सो.
विषयांस्तेषु गोचरात् आत्मेन्द्रियमनोयुक्तं भुङ्क्ते त्याहुर्मनीषिणः. यस्त्वविज्ञानवान् भवति मनसा सदा यस्येन्द्रियाणि वश्यानि वायुवायुव सारके. यस्तु विज्ञानवान् भवति तेन मनसा सदा तस्येन्द्रियाणि वश्यानि सदा वायुव सारते. यस्तु विज्ञानवान् भवति तेन मनसा सदा स तु प्राप्नोति संसारं चाधिगच्छति. यस्तो विज्ञानवान् भवति समनस्कः सदा शुचि स तु तत्पदमाप्नोति संसारं ज्ञानसारथि यस्तु मनः प्रग्रवान् नर शोधन पारमाप्नोति तद्विष्णो परमं पदम्. इन्द्रियस्य परायत्ता परमयं मनसस्तु परा बुद्धिरात्मा. एष सर्वेषु भूतेषु गुणात्मान प्रकाशते. दृश्यते त्वक्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिनी. यच्छेद्ब्रह्मनिशि प्राप्य तद्यच्छे शान्तात्मनि. यत्नात्मनि मयि यच्छे तद्यच्छे शान्तात्मनि. उत्तिष्ठ तदा प्राप्य वराणि भवतः. सहस्राणि दुर्गं पतस्तत्कवयो वदन्ति. अशब्दमस्पर्शमरूपमव्ययं ततारसं नित्यमगन्धवच्चय. अनानन्दमगतं परमध्रुवं विचाय तन्मृत्युमुखात् प्रमुक्तं. नचिकेतमुपाख्यानं मृत्युप्रोक्तं सनातनम्. उक्त्वा श्रुत्वा च मेधावी ब्रह्मलोके महीयते. य इमं परमं गुह्यं श्रावयेद् ब्रह्मसंसदि. प्रयतः श्राद्धकाले वा तदानन्त्याय कल्पते. तदानन्त्याय कल्पते इति प्रथमे अध्याये
इति प्रथमे अध्याये समाप्त. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती.
या ठिकाणी हे जे आहे हे श्राद्ध कर्मासाठी उपनिषदामध्ये आपल्याला ज्ञानेश्वरीचं आपल्याला सर्वांना चिंतन असेल. महाराज म्हणतात की ज्ञानेश्वर महाराजांनी वर्णन केलं की ज्या तिथीला माता पिता जातात, हो महाराज म्हटले की सोम सूर्यादी ग्रहणे, सोम सूर्यादी ग्रहणे येवोनी करती पार्वणे, की माता पिता मरणे अंकित जे दिवस, हा ज्ञानेश्वरीतला सिद्धांत आहे. मी जास्त सांगणार नाही, तुम्ही ज्ञानेश्वरीचे उपासक आहात. आणि ज्या तिथीला माता पिता जातात त्या तिथीला मुलांनी हे श्राद्ध कर्म केलं पाहिजे. आता काळ बदलला, करत नाहीत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या तिथीला त्या परिवाराची जर ताकद नसेल तर हे अन्नदान करावं, ह्या उपनिषदाचं पठण करावं, हो नामचिंतन करावं, साधू महात्म्यांना बोलवावं. आणि त्या कुटुंबाची तशी ताकदच नसेल तर दक्षिण दिशेला त्या कुटुंबातील व्यक्तीने जावं. दक्षिण दिशा कळते का? दक्षिण, हा बरं चला, दक्षिण दिशेला जावं आणि 3 वेळा असं फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला कसं ओरडता ते तुम्ही म्हणा, हा ते मी म्हणणार नाही. असं फाल्गुन शुद्ध पौर्णिमा असं ओरडाय, हा ते बरोबर म्हणले, हा ते मला म्हणता येत नाही. असं म्हणायचं, माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे काही नाही, तरी सुद्धा पितर तृप्त होतात, तरी सुद्धा पितर तृप्त होतात, हा सिद्धांत आहे. आणि आज ही पुण्याई आज आपल्या परिसरातली, आज सोमठाण्याची सुद्धा भरपूर मुलं आमच्या स्वामीजींच्या गुरुकुलामध्ये आहेत बरं का. सोमठाण्याची सुद्धा मुलं आमच्या गुरुकुलामध्ये आहेत. आणि मुलं असे गुरुकुलामध्ये राहिल्यानंतर बघा ही स्वामीजींची पुण्याई आज आपल्या मुलांना उपनिषद यायला लागली, लक्षात ठेवा. आणि भविष्यामध्ये असं आपल्याला, हो भविष्यामध्ये आपल्याला असं भरपूर आपल्याला या ठिकाणी नियोजन करायचंय. माणसं योग्य आहेत, अधिकारी आहेत, मग त्याचा लाभ आपण घ्यायचा आहे. आता मे महिन्यामध्ये भव्य आणि दिव्य असं शिबिर आहे, आम्हीही त्या शिबिरामध्ये येत असतो, याही वर्षी येणार आहे, लक्षात ठेवा. सर्वांनी आपल्या मुलांना संस्कार एक महिनाभर तरी आपल्या सोमठाण्याची मुलं आपल्या स्वामीजींच्या शिबिरामध्ये प्रत्येकाने पाठवावी ही मी सर्वांना विनंती करतो, लक्षात ठेवा. आणि महिनाभर जरी राहिली तरी मुलांना संस्कार लागतील, अध्याय म्हणता येतील आणि घरामध्ये कसं वागावं, कसं बोलावं, आईला आई म्हटलं आणि बापाला बाप म्हटलं तरी भरपूर झालं, लक्षात ठेवा. बाकीचं मला काही सांगता येत नाही जास्त, लक्षात ठेवा. आणि ही संस्कृती आमच्या अध्यात्माची संस्कृती आहे आणि हे आमच्या स्वामीजींनी सर्वांनी काय केलेलं आहे, शिकवलेलं आहे. स्वामीजींना वंदन करतो, सोमठाण ग्रामस्थांना वंदन करतो आणि आमच्या नितीन महाराजांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. एकदा पुन्हा एकदा मुलांसाठी टाळ्या वाजवा.